सचिन वाझे याने केलेले आरोप ही देवेंद्र फडणवीसांची नवीन चाल आहे, असे अनिल देशमुख म्हणाले. मी चार पाच दिवसांपूर्वी देवेंद्र फडणवीस यांच्यावर आरोप केले होते, जी वस्तुस्थिती जनतेसमोर आणली होती की कशा पद्धतीने देवेंद्र फडणवीस यांनी उद्धव ठाकरे व आदित्य ठाकरे यांना तुरुंगात टाकण्यासाठी प्रस्ताव माझ्यासमोर आणला होता, ही गोष्ट महाराष्ट्राच्या जनतेसमोर आणली. सचिन वाझे याने केलेले आरोप ही देवेंद्र फडणवीसांची नवीन चाल आहे. मुंबई हायकोर्टानं सचिन वाझेबद्दल बोलताना सांगितलं आहे की वाझे हा गुन्हेगारी प्रवृत्तीचा व्यक्ती आहे, त्याला दोन खुनाच्या आरोपाखाली अटक आहे आणि सचिन वाझे हा विश्वास ठेवण्यालायक व्यक्ती नाही. सचिन वाझे याच्या कुठल्याही स्टेटमेंटवर विश्वास ठेवता येत नाही, असं हायकोर्टाचं स्टेटमेंट आहे. देवेंद्र फडणवीस सचिन वाझेच्या माध्यमातून माझ्यावर आरोप लावत आहेत, असे अनिल देशमुख म्हणाले.
चार पाच दिवसापूर्वी देवेंद्र फडणवीस यांच्यावर जे आरोप केले होते आणि जी वस्तुस्थिती जनतेसमोर आणली होती की कशा पद्धतीनं देवेंद्र फडणवीस यांनी उद्धव ठाकरे यांना तुरुंगात टाकण्यासाठी, आदित्य ठाकरे यांना तुरुंगात टाकण्यासाठी तीन वर्षापूर्वी कशा पद्धतीनं ॲफिडेविट मी करून द्यावं यासाठी जो प्रस्ताव माझ्यासमोर आणला होता, ही गोष्ट जेव्हा मी महाराष्ट्रातील जनतेसमोर पुढे केली त्यानंतर आता देवेंद्र फडणवीस यांची आता ही नवीन चाल आहे. सचिन वाझे जे बोलले हे देवेंद्र फडणवीस यांची आता नवीन चाल आहे. देवेंद्र फडणवीस यांना बहुतेक माहीत नाही की मुंबई हायकोर्टनी, हा मुंबई हायकोर्टचा आदेश आहे, मुंबई हायकोर्टनी सचिन वाझेबद्दल बोलताना हे सांगितलं आहे की सचिन वाझे हा गुन्हेगारी प्रवृत्तीचा व्यक्ती आहे, तो दोन खुनाच्या गुन्ह्यामध्ये त्याला आतापर्यंत अटक करण्यात आली आहे, आतासुद्धा तो एका खुन्या खुनाचा गुन्ह्यामध्ये तुरुंगात आहे. त्याची गुन्हेगारी प्रवृत्तीची पार्श्वभूमी आहे सचिन वाझेची आणि हा सचिन वाझे हा याच्यावर विश्वास ठेवण्यालायक व्यक्ती नाही असं हायकोर्टाने म्हटलं आहे. याच्या कोणत्याही स्टेटमेंटवर, याच्या कोणत्याही बयानावर, सचिन वाझेच्या कोणत्याही बयानावर विश्वास ठेवण्यालायक हा व्यक्ती नाही, त्याच्या बयानावर विश्वास ठेवता येत नाही असं हायकोर्टाने म्हटलं आहे. आणि अशा या गुन्हेगारी प्रवृत्तीच्या सचिन वाझेला हाताशी धरून देवेंद्र फडणवीस माझ्यावर सचिन वाझेच्या माध्यमातून आरोप लावतायत. त्याच्यामुळे जनतेला हे मी सांगू इच्छितो की मी जे आरोप लावले ते देवेंद्र फडणवीसवर आणि म्हणून देवेंद्र फडणवीस यांनी सचिन वाझेला पकडून माझ्यावर हे आरोप लावायला सांगितले आहे. पण हायकोर्टाचा आदेश हायकोर्टाचा आदेश मी परत सांगतो की हा गुन्हेगारी प्रवृत्तीचा सचिन वाझे हा व्यक्ती आहे आणि याच्या कोणत्याही बयानावर, याच्या कोणत्याही स्टेटमेंटवर विश्वास ठेवता येणार नाही असं हायकोर्टाने म्हटलेलं आहे.